जय शिवशंकर गिरिजातनया, गणनायका गजमुखा. जय शिवशंकर गिरिजातनया, गणनायका गजमुखा.
जय शिवशंकर गिरिजातनया,
जय शिवशंकर गिरिजातनया, गणनायका गजमुखा. शुभकार्याच्या शुभकारांगी नमन तुला ईश्वरा. शुभकार्याच्या शुभकारांगी नमन तुला ईश्वरा. जय शिवशंकर
गिरिजातनया,
गणनायका गजमुखा.
जय शिवशंकर गिरिजातनया,
प्रसन्न होऊनी विघ्न हरावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे, नम्र कलेचे
सार्थक व्हावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे.
तुझ्या कृपेने यश कीर्तीचा बहर येऊ दे खरा.
जय शिवशंकर गिरिजातनया,
वंदन करीतो तुझला देवा, रसिक जनाची करीतो सेवा.
रसिक जनाची करीतो सेवा, रसिक जनाची करीतो सेवा.
कौतुक होऊनी आम्हा मिळावा सन्मानाचा तुरा.
जय शिवशंकर गिरिजातनया,
प्रेमाची हाक तुमच्या हाकेला मी धावून आलो. प्रेमाची हाक तुमच्या हाकेला मी धावून आलो. मनोरंजन करण्यासाठी आज मी इथे सज्ज झालो. अरे अनमोल काया लाविली मी वाया, अनमोल काया तुम्ही लाविली ही माया. या प्रेमा माय पोटी, या प्रेम माय पोटी तुमच्या सेवेत आलो. अरे दयेचा सागर कृपेची आस आहे, दयेचा सागर कृपेची आस आहे. अरे तुझ्यामुळे या देहात श्वास आहे. दयेचा सागर कृपेची आस आहे, तुझ्यामुळे या देहात श्वास आहे. विनंती ही माझी तुला खास आहे, विनंती ही माझी तुला खास आहे. कसाही असलो तरी चव्हाटा बाबा तुझा मी दास आहे. लोखंडाची लढाई काठीची आहे, अहो लोखंडाची लढाई काठीची आहे, ताटाची स्पर्धा वाटीची आहे. लोखंडाची लढाई काठीची आहे, ताटाची स्पर्धा वाटीची आहे. पुण्याचा साठा खरंच माझ्या गाठीशी आहे, अहो पुण्याचा साठा खरंच माझ्या गाठीशी आहे. खरंच सांगतो आज हा चव्हाटा वळदेव माझ्या पाठीशी आहे.
आशीर्वादाने, आशीर्वादाने, तुमचा आशीर्वाद, सर्वांचा आशीर्वाद आपापल्या पाठीशी असेल तर तुम्ही आणि या चव्हाट्याचा आशीर्वाद तुमच्या सर्वांची पाठीशी आहे, म्हणून आपण आज परदेशातून आपण इथे आलेलो आहे बघा. म्हणून म्हणतोय, आशीर्वादाने तुमच्या मी तरलो, आशीर्वादाने तुमच्या मी तरलो. हा मुजरा पहिला, हा मुजरा पहिला रसिक तुम्हाला करतो, हा मुजरा पहिला रसिक तुम्हाला करतो, हा मुजरा पहिला. आशीर्वादाने तुमच्या मी तरलो, आशीर्वादाने तुमच्या मी तरलो, हा मुजरा पहिला रसिक जनांना करतो, हा मुजरा पहिला. ही अथांग तुमची माया आहे माझ्या शिरावरती, ही अथांग तुमची माया आहे माझ्या शिरावरती, तुमच्यामुळे तर माझ्या अंगी येते स्फूर्ती, तुमच्यामुळे तर माझ्या
अंगी येते स्फूर्ती, तुमच्यामुळे तर माझ्या अंगी येते स्फूर्ती.
ही अथांग तुमची माया आहे माझ्या शिरावरती, तुमच्यामुळे तर माझ्या अंगी येते स्फूर्ती, तुमच्यामुळे तर माझ्या
अंगी येते स्फूर्ती, तुमच्यामुळे तर माझ्या अंगी येते स्फूर्ती.
तुम्हा पाहून तान भूक हरतो, तुम्हा पाहून तान भूक हरतो, हा मुजरा पहिला रसिक जनांना करतो, हा मुजरा पहिला. हृदयात तुम्ही मज दिले हे प्रेमाचे हे स्थान, हृदयात तुम्ही मज दिले प्रेमाचे हे स्थान, तुमच्यामुळेच प्रेमाने बनविले महान, तुमच्यामुळे प्रेमाने बनविले महान, तुमच्यामुळे प्रेमाने बनविले महान. सेवा करण्यासाठी गावोगावी फिरतो, सेवा करण्यासाठी गावोगावी फिरतो, हा मुजरा पहिला रसिक जनांना
करतो, हा मुजरा पहिला
जोवरी आहे जिवंत मी करीन तुमची सेवा, जोवरी आहे जिवंत मी करीन तुमची सेवा, हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा,
हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा, हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा.
जोवरी आहे जिवंत मी करीन तुमची सेवा. सजीव देह माझा कामी तुमच्या यावा.
हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा. हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा.
बुवा एकनाथ चरण तुमचे धरतो, बुवा एकनाथ चरण तुमचे धरतो, हा मुजरा पहिला. हा मुजरा पहिला रसिक जनाना करतो, हा मुजरा पहिला रसिक जनाना करतो. आमच्या बायकोला आम्ही सोय, नवऱ्याने मी सोय सोडले, त्याच्यामुळे माझ्यावर किती परिणाम झाले हे मी माझ्या गाण्यातून सांगतोय, म्हणून सांगतोय. सोडली साईला झाला गुन्हा, बायको लावते नवऱ्याला चुना. सोडली, कारण खरंच सांगतो, माझी चुकी काय, बाकीच्यांची चुकी नाही मी सांगत आहे. माझी मी सोय सोडली त्याच्यामुळे बायको आमच्यावर आम्हाला चुना लावते बघा. सोडली साईला झालाय गुन्हा, बायका लावतात नवऱ्याला चुना. माझी व्यथा सांगू कुणाला, माझी व्यथा सांगू कुणार, सासूपेक्षाही हुशार सुना. माझी व्यथा सांगू मी कुणार, सासूपेक्षाही हुशार सुना. माझी व्यथा सांगू कुणार, सासूपेक्षाही हुशार सुना. माझी व्यथा सांगू कुणार, सासूपेक्षा सोडली साईला झाला गुन्हा, बायका लावतात नवऱ्याला चुना. माझी व्यथा सांगू कुणार, सासूपेक्षाही हुशार सुना. माझी व्यथा सांगू कुणार, लुगडं साडी नेसता येईना, लुगडं साडी नेसता येईना, लुगडं
साडी नेसता येईना, लुगडं साडी नेसता येईना.
जीन्स घातल्याशिवाय राहीना, जीन्स घातल्याशिवाय राहीना,
जीन्स घातल्याशिवाय राहीना, जीन्स घातल्याशिवाय राहीना.
सासू सासऱ्याला मान देईना, कामधंदा काहीच होईना, कामधंदा
काहीच होईना, कामधंदा काहीच होईना.
सासू सासऱ्याला मान देईना, कामधंदा काहीच होईना,
कामधंदा काहीच होईना, कामधंदा काहीच होईना.
जाग्यावरती खाना पिणार, जाग्यावरती खाना पिणार, दिवसा करण्याला झोपल्या विना, जागावरती खाना पिना, दिवसा करण्याला झोपल्या विना. माझी व्यथा सांगू मी कुणार, सासूपेक्षा हुशार सुना.
माझी व्यथा सांगू कुणार, सासूपेक्षा
तुला नको हो पाहिजे जास्त, तुला नको हो पाहिजे जास्त, तुला नको हो पाहिजे जास्त, तुला नको हो पाहिजे जास्त. हिला जेवणाचा होतो या त्रास, हिला
जेवणाचा होतो या त्रास, हिला जेवणाचा होतो या त्रास.
दिवसाला चार चार ड्रेस, दिवसाला चार चार ड्रेस,
दिवसाला चार चार ड्रेस, दिवसाला चार चार ड्रेस.
सारखी आरशात फिरवीती केस, सारखी आरशात फिरवीती केस,
सारखी आरशात फिरवीती केस, सारखी आरशात फिरवीती केस.
म्हणे एकनाथ सांगू कुणार, म्हणे एकनाथ सांगू कुणार, ऐका कानाना पुन्हा पुन्हा.
माझी व्यथा
सांगू कुणार, सोडली सैन झाला गुन्हा, बायका लावतात नवऱ्याला चुना. सोडली सैन झालाय गुन्हा, बायका लावतात नवऱ्याला चुना. माझी व्यथा सांगू कुणार,
माझी
रूपचंद तळेकर यांच्या स्मरणार्थ 200 रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद.
बघा, पळा तरी. अहो, ऐका, ऐका. तुमची बायको घुसून कंटाळली असेल. अहो, मी तुम्हाला विचार हा, या कार्यक्रमात तुम्ही मगासपासून येता आणि का आला, कशासाठी आला?
या जाग्याची महिमा गोकुळ उतारले रामा.
काय महादेवराव, खरोखर?
आज पगडू नकोस, पगडू नकोस. पकडलंस तर उघड. ठीक आहे माधवराव, पाया पडला. तुम्ही अगोदर पडायचं आणि याला मग हे कसे पडतात? पुष्प राहिली ते. हा. घेतात रे बाबा.
तुला गोडी अभंगाची कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची. ना तुझा भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती अन मीठ भाकर, असो चूल माती अन मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धना त्या तुला लालसा. आणि जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल रे मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लागे चरणाला.
प्रभूच्या लागे चरणाला, प्रभूच्या लागे चरणाला.
मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लागे चरणाला.
प्रभूच्या लागे चरणाला, प्रभूच्या लागे चरणाला.
करून घे भक्तीने स्तुती तुझ्या या अंतरंगाला.
लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची.
असे हा जन्म मोलाचा, नको तू घालवू वाया.
नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया.
असे हा जन्म मोलाचा, नको तू घालवू वाया.
नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया.
लागा रे मुखारी तू सखा रे त्याची रंगाचे.
लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची.
धनाचा लोभ सोडून दे, धरी संग मार्ग नेकीचा, धरी संग मार्ग नेकीचा, धरी संग मार्ग नेकीचा. धनाचा लोभ सोडून दे, धरी संग मार्ग नेकीचा, धरी संग मार्ग नेकीचा, धरी संग मार्ग नेकीचा. कबूल तू चाल रे वेडा तुझे रूप संगाचे.
लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची.
पप्प्या ताटवाय गेला तुला.
बुवाजी, बुवाजी, बुवाजी. हा, तिच्या मारीनं मी बघा. या काय? हेलिकॉप्टर. हा, या आंबा एवढा मोठा झाला कधी? आमच्या आंब्याची अजून तुरा पण नाही आलेला. हे बाबा.
तो माझी अनेक धन्यवाद.
हा. बघा, तुमची आशा कशावरती वेगळी आहे, होय ना? लहानपण, होय. हा, बुवाचं आता असं टाळं वाजायला लागलं. हा बघा, बुवाजी लहानपण पाहिजे. होय. हा. शाळू, लाल बागेमध्ये बुवाजी आले, टुमकत टुमकत बोलवलेला आहे. बुवाजी, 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 शाळू आल्याबरोबर घुमट करो बारकी, घुमट करो बारकी. ही दोन आंबं काय? हा. होय. बुवाजी, बुवाजी. काय बुवाजी म्हणतात, काय वाईट ऐकू नये, असं म्हणून काय धरलेलं आहे, वाईट कुठली गोष्ट ऐकू नये, कान लावू नये. मी नाही बघणार, हे माझी जबाबदारी नाही. हा? हा, हा. तुला तुझा मडकी लाडू, मग काय बोलली? हा? सकाळी एवढीशी. हा? काय तुम्ही माकडं आहे का बघा? हा, हा. हा, बघूया, बघूया. दोघांनी बदलावा, दोघांनी बदलावा.
हा, बघितलं? या प्लास्टर.
त्याला बोल रे तिकडनं.
अरे, ह्या बघा काय. ह्या बघा काय त्या. ए, तुम्ही असं करा, त्याच्यासारखं धरून बघा बघा. गरम आहे, गरम आहे की नरम आहे? हा, बस, काय ना? या सिनियर ना, ज्युनियर ना, बरोबर. मागून बघतो. बस, चालेल. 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 हा. हा, तिकडं ढिला आहे, तिकडं ढिला आहे. हा. हा, बघ ना, बघ ना, बघ. तुला चान्स द्यायला जावा. काय या असा धरलेला त्या काय माहिती आहे? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हे घे काठी.